Maharashtra Maza Marathi news.
प्रस्तुतकर्ता Sunfriend power solar solution private limited. उरणची निवडणूक आमच्यासाठी सोपी आहे, असं वक्तव्य शिवसेना नेते मनोहरशेठ भोईर यांनी Maharashtra Maza Marathi News या चॅनलला दिलेल्या मुलाखतीत केले. पाहूया सविस्तर बातमी.
अ, साहेब, आता थोड्या वेळापूर्वी भावनाताई घाणेकर यांनी महाविकास आघाडीतर्फे फॉर्म भरलेला आहे. पण वाटते की सोपी लढाई नाही, काय सांगाल?
महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष एकत्र आहेत, त्यामुळे ही लढाई सोपीच आहे. गेले दहा वर्ष भाजपने जो या ठिकाणी उरण शहरावर जर राज्य केले तर पूर्ण भ्रष्टाचारी राज्य केलेलं आहे. आपण या नगरपालिकेचा जर शहराचा विचार केला तर शहरामध्ये कुठेही स्वच्छता नाही, ट्रॅफिकची अडचण आहे, अनेक ठिकाणी विकासाची कामं तशीच रखडलेली आहेत. सेफ्टी झोनचा विषय आज कित्येक वर्ष आज तो पेंडिंग आहे, बायपास रोड होत नाही. तर सर्व गोष्टीचा जर आपण विचार केला तर खऱ्या अर्थानं भाजपने फक्त ह्या निधीचा फक्त जो येईल निधी तो त्यांनी फक्त भ्रष्टाचारासाठी वापरलेला आहे. त्यामुळे उरणची जनता त्रस्त आहे आणि महाविकास आघाडीचे आम्ही सर्व घटक पक्ष, मग शिवसेना असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, मनसे आहे, समाजवादी आहे, जे घटक पक्ष आमच्या सोबत आहे ते सर्व पक्ष एकत्रित येऊन भा भाजपच्या भ्रष्टाचारी राज्याला बरखास्त करण्यासाठी आम्ही एकवटलेलो आहोत. त्यामुळे ही लढाई तुमच्यामध्ये जरी सोपी नाही तरी आमच्यामध्ये ही लढाई सोपी आहे. भाजप फक्त निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी भ्रष्टाचाराच्या पैशाचा वापर करतो आणि सत्ता मिळवतो, त्याच्यानंतर जनतेला वाऱ्यावर सोडतो. आम्ही त्या विचाराचे नाही आहोत. त्यामुळे ही लढाई आम्ही शंभर टक्के यशस्वी होऊन आम्ही शिवसेना, राष्ट्रवादी शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेसचा घटक पक्षांचा उमेदवार सौभाग्यवती भावना घाणेकर ही नगराध्यक्ष उमेदवार आहे, ती शंभर टक्के निवडून येईल आणि आमच्या सर्वच्या सर्व प्रभागातील नगरसेवक शंभर टक्के निवडून येतील.
अ, साहेब, उरणमध्ये फार मोठ्या प्रमाणावर दुबार मतदार आहेत, त्याचा फटका महाविकास आघाडीला बसेल का?
हा आपल्याला सगळीकडे बघायला मिळतो. म्हणजे चोर तो चोर आणि वर शिरजोर अशी आपल्याला हे आज या ठिकाणी त्यांची प्रतिक्रिया आपल्याला ऐकायला मिळतोय. या ठिकाणी ज्या आजूबाजूच्या ज्या ग्रामपंचायत, त्या ग्रामपंचायतीचा मध्ये राहणाऱ्या लोकांचे या ठिकाणी मतं त्यांनी टाकलेली आहेत आणि ती मतं निवडणूक आयोग ते कमी करत नाही. पण तरीसुद्धा जर ग्रामपंचायतमधली जर मतं तुम्ही शहरामध्ये इथे ठेवता आणि तिकडे ठेवता म्हणजे तुमच्या तुम्हाला भीती आहे म्हणून तुम्ही ही ह्या गोष्टी तुम्ही करत आहेत.
तरीसुद्धा आम्हाला कुठल्याही प्रकारची भीती नाही. आज आपण आमची फॉर्म भरण्यासाठी आपण रॅली बघितली, त्या रॅलीमध्ये उत्स्फूर्तपणे लोकांनी प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं घाबरण्याचं काही कारण नाही. सर्व आम्ही पदाधिकारी एक मनाने, एक विचाराने आम्ही ही लढाई लढणार आहोत. त्यामुळे किती जरी त्या ठिकाणी त्यांनी मतदार बाहेरचे आणून टाकले तरी आम्हाला काही फरक पडत नाही.
उरणचे जे आमदार आहेत त्यांचं असं म्हणणं आहे का आमचा विजय निश्चित आहे आणि आ- विकास फक्त आम्ही भाजपच करू शकतोय उरणचा.
उरणचा आमदार फक्त पैसाच्या जोरावर त्याला विजय दिसतोय, पण या ठिकाणी गेल्या सात वर्षात आमदार झाल्यानंतर जी काय या ठिकाणी विकासाची कामं आहेत शहरातली, ती कामं त्याच्या नजरेसमोर दिसतात, पण ती कामं होत नाहीत. त्यामुळे त्याला कुठल्याही प्रकारचं जर त्याची या ठिकाणी जो वल्गना करत असेल, आम्ही तयार आहोत ना त्याला, त्याच्याबरोबर लढायला आम्ही तयार आहोत. त्यामुळे विकास न करता त्याला वल्गना ज्या करतो त्या वल्गना त्याच्या आपण या ठिकाणी त्याला तोंड देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. आणि जर त्या आमदाराला वाटत असेल तर मी ज्या उरणचा राजा, तर उरणची जनता त्याला दाखवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
धन्यवाद साहेब.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र Maza Marathi News.